असं म्हणतात की जबाबदारी जोपर्यंत आपल्या अंगावर पडत नाही ना तोपर्यंत आपल्याला ती सिच्युएशन कळत नाही, त्याचं गांभीर्य कळत नाही. तर असंच काहीसं माझं आज झालं आहे. NAAM Foundation जे ज्येष्ठ अभिनेते Nana Patekar आणि Makrand Anaspure सरांनी 10 वर्षांपूर्वी सुरू केलं होतं, आज त्याचा दशकपूर्ती सोहळा आपण साजरा करतो आहे. खरं तर सर, मी आज इथनं खूप मोटिवेशन घेऊन जाते. शाळेपासून काही ना काही, माझे वडील इलेक्ट्रॉनिक कलेक्टर आहेत.
वडील काय करतात?
लाईट नाही म्हणजे कनेक्टर आहेत कंपनीमध्ये.
कलेक्टर, कनेक्टर. बरं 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 बरं. हां.
सो शाळेपासून मी मला जितकी जमेल, जसं आम्हाला एक पुस्तक यायचं की 10-10 रुपये कलेक्ट करून आपण गरीब मुलांना देणं, तर आज कुठेतरी ते मोटिवेशनमध्ये अजून भर पडली आहे. तुम्हा दोघांना खरंच thank you so much की तुम्ही हे फाउंडेशन सुरू केलं 10 वर्षांपूर्वी आणि आता त्याचं एक मोठं वटवृक्ष झालं आहे. मी आत्ता ना बघितलं की तुमच्या मांडीवर एक लहान मुलगी बसलेली, मला असं वाटतं तिच्यावरही संस्कार होतील. जेव्हा ती एवी बघत होती, तिची आई तिला सांगते की हे असं आहे असं आहे, सो तिच्यावरही संस्कार होतात. नाना, आपली पुढची पिढी इतकी छान इनिशिएटिव्ह घेऊन करते, एक समाधान आहे की आपण एक छान काहीतरी सुरू केलं होतं 10 वर्षांपूर्वी.
हो, नाही, आणि हे बघ, हे खरं तर कोणासाठी नाही सुरू केलं, आमच्या स्वतःसाठी सुरू केलं. त्यातून मला आनंद मिळतोय. समोर काहीतरी गोष्ट असेल एखादी ज्याचा विषाद वाटत असेल, त्रास देत असेल, तर ते निवारण करण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. म्हणजे ते करतो कोणासाठी? मी माझ्यासाठी. मला ते पाहायचं नाही, तसं वाईट कुठलं मला दिसायला नाही पाहिजे, त्याच्यासाठी ते सुरू झालं. आणि एखादा कुठेतरी तुझ्या चेहऱ्यावर आमच्यामुळे जर हसू येत असेल तर त्याच्यासारखा आनंद नाही आहे ना. अजून काय लागतं आयुष्यात? तर ते आहे. तर त्याच्यात त्याचा वटवृक्ष झाला, त्याच्या पारंब्या खूप दूरवर गेल्या आहे. तो विचार जर पोचला ना इतक्या लोकांपर्यंत, तर त्याच्यापेक्षा अजून काय हवं? तेवढंच पाहिजे. तू म्हणतेस की मी मोटिवेट झाले, तर तुझ्या याच्यामध्ये पुन्हा अरे नाही, मला तुम्ही लोकांसाठी ज्यावेळी करताना काहीतरी, त्यावेळी तुम्हाला थोडंसं पूर्ण नाही वाटत, पण थोडंसं काहीतरी अपूर्णपण तुमचं आहे ते कमी व्हायला लागतं की नाही, मी काहीतरी आज छान केलं. आपण स्वतःलाच आरशामध्ये पाहताना आपण वेगळे दिसतो, ते फार गरजेचं असतं.
त्या कार्याला कुठेतरी फुलस्टॉप लागला होता, आज पुन्हा एकदा ती एनर्जी जागी झाली. सर, म्हणजे मल्हारदादा तर आहेच, पण तुमची मुलंसुद्धा हे बघत असतील तुमचं कार्य, ते किती मोटिवेट होत असतात?
त्यांनाही ते मुळात आता मल्हारचंच उदाहरण घ्यायचं झालं तर मल्हारनी बघत बघत तो कधी नामचा भाग झाला हे त्यालाही कळलं नसेल. कारण आता आजचा सगळा कार्यक्रम जर तू बघितला तर तो घामाने ओला झालेला तो एकटा होता. तर त्याला ते गांभीर्य आलं कारण त्यांनी ते बघितलं आमचं काम सुरू झालेलं आणि त्यात तो न बोलता प्रवाहात शिरलेला आहे. तर अशी सगळीच जण आमच्याबरोबर येत गेली, त्यामुळे हे झालेलं आहे. आम्ही निमित्त आहोत एवढंच म्हणता येईल. बाकी ते तुला जे वाटलं, आता आज तू एक इन्स्पायर झाली, तू पण आमचीच झालीस ना. तुला जे वाटतंय ते चांगलं करण्याची इच्छा आहे ते तू उद्यापासून करायला लागशील, हे एवढं साधं आहे.
मगाशी गडकरी साहेबसुद्धा म्हणाले की ते जेव्हा एका रिक्षातनं जात होते तेव्हा त्यांच्या मनात ही चळवळ सुरू झाली की मला काहीतरी करायचं आहे, पण मुळात ते आपल्यामध्ये असावं लागतं की दुसऱ्याला त्रास होतो तर आपल्याला त्रास होणं, तर संवेदनशीलता आपण म्हणतो. सर, ते लहानपणापासूनच होतं तुमच्यात किंवा घरात कोणाला बघून ते सगळं संस्कार घडले?
अगं असं नाही, मी गावाखेड्यातला <clears throat> Murud जंजिराचा, तर त्यामुळे तिथे आणि मग मी शहरामध्ये आलो, मी 13 वर्षाचा नोकरीला लागलो. तर त्यामुळे त्यातलं आपण दैन्य काय असतं ते तुम्हाला त्या वयामध्ये कळल्यानंतर मग ते समोर नको वाटतं की मला माझं नको वाटतं तर मग दुसऱ्याचं मी का सहन करावं, मग त्याचंही दैन्य मला दूर करता येईल का? तर ते त्याच्यासाठी काही नाही, ते तुम्हाला स्वतःलाच ते कुठेतरी आतमध्ये आकलन झालं की तुम्ही आपोआप होतात असे. तर त्याच्या काही गोष्टी शिकून नाही आहेत, मुळामध्ये तुमच्या आईवडिलांनी नकळत तुमच्यामध्ये अशा पेरलेल्या असतात, ते झिरपतं कुठेतरी आतमध्ये आणि मग तुम्ही तसे वागायला लागता. आईवडिलांनी काही मला गीता शिकवली का, कुराण शिकवलं का? तर तसं काही नाही आहे. मला आईवडिलांनी माझ्या नकळत हे कुठेतरी पेरलं, याच्या नकळत कुठेतरी पेरलं, तर ते पेरणं असतं, ते फार गरजेचं आहे. माती उकरली अशी उकरावी लागते ना त्याला, सगळंपणे त्याला फाडवून तसं तुम्हाला आतमध्ये ते असं झिरपलं पाहिजे कुठेतरी. वरवर असेल तर जाईल असं निघून, पण ते मला असं वाटतं की तुमचे आईवडील काय आहेत त्याच्यावर ते अवलंबून आहे. आमचे आईवडील साधे, अतिशय साधे आईवडील, चौथी पाचवी शिकलेले, पण माळकरी पंथाचे वडील, आई नाही, आई नॉर्मल. पण ते दोन्ही वेगवेगळ्या ह्याच्यातली लोकं. वडील अतिशय देवभोळे, आई अतिशय प्रॅक्टिकल. मग त्यातून आम्ही कुठेतरी असे नकळत घडलो. आम्ही अतिशय व्रात्य होतो. व्रात्य होतो तो सुद्धा कशामुळे, की त्या बाजूच्या सामाजिक परिस्थिती होती, त्यांनी तसं वागायला लावलं होतं. 13 वर्षाचे ज्यावेळी तुम्ही नोकरी होता, स्ट्रीट स्मार्ट म्हणतो ना आपण, तुम्हाला त्या गोष्टी लवकर कळायला लागतात त्या वयामध्ये तुम्ही लागल्यानंतर. नाही तर मी वयाच्या 22व्या वर्षी नोकरीला लागलो तर मग तुझ्यापेक्षा मी ते 7 आणि 2 9 वर्षांनी मी सिनियर आहे. कारण मला त्यावेळी भूक, अपमान, अवहेलना या गोष्टी तुम्हाला त्या वयामध्ये कळल्या ना की मग त्या तुम्ही दुसऱ्यांच्या बाबतीत नाही करत, असं मला वाटतं. माझ्या बाबतीत तसं कदाचित झालं असावं. यांनीही तसंच पाहिलेलं आहे लहानपणापासून तसंच. त्याच्या नशिबानं त्याला एक ते दैन्य नाही बघावं लागलं, पण निदान दुसऱ्यांचं त्याला ते त्यावेळी दिसलं आणि तो तेवढा सजग आहे आणि तेवढा झिरपतं त्याच्यामध्ये, तो आहे तेवढा कनवाळू आहे, छान आहे, खूप मदत करतो मला.
तुमचं आणि लहान मुलांचं एक वेगळं नातं आम्ही नेहमीच बघतो आणि तुम्हाला त्यांच्याबद्दलची एक ओढ आहे. गावात तुम्ही जेव्हा जाता त्यांना भेटायला, त्यांची एक काय आपुलकी असते किंवा त्यांचं एक काय म्हणणं असतं?
काही नाही, त्यांना कधीच वाटत नाही ना आम्ही परके, कारण आम्ही आमचे सिनेमे पाहिलेले असतात, त्यामुळे ते असे येऊन भेटतात की जसं काही आमच्या घरातलाच माणूस आहे. आम्हाला ते परके असतील कदाचित, त्यावेळी आम्ही पहिल्यांदा भेटत असतो, ते आम्हाला नेहमीच भेटत असतात ना, त्यांना आम्ही भेटत असतो त्या माध्यमातून. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये कुठलाच किंतु नसतो. पण ज्या नटांमध्ये अरे यार ये क्या है, हे काय आहे रे, हे त्यांना हे कर, असं असतात, त्यांच्याशी मग ती जुळत नाही माणसं. आमच्या नशिबानं काय झालं, आम्ही सगळ्यांशी असे जुळत गेलो आणि ते आमच्या माध्यमातून काम करत असताना उपयोगी आलं. आम्हाला फार मजा वाटते पण करताना. तुला गंमत आहे, आपण सिनेमा बघतो, आपण काहीतरी जेवतो, काहीतरी खातो, रंगपंचमी खेळतो, आपल्याला मजा येते. ती मजा नसेल तर आपण काय त्या गोष्टी करत नाही. आम्हाला मजा येते हे करताना, मज्जा आहे, छान आहे. तो आनंद जर असेल ना तुम्हाला, कुठली गोष्ट कुणासाठी करतोय आणि त्याच्या बदल्यात काहीतरी मिळणार आहे ही भावना नाही आहे. त्यामुळे आणि आता मी ह्याला आता सगळे निर्णय ह्याला घ्यायला लावणार आहे, तू बघ, हे कर. हां, तो मला विचारतो की हे बरोबर आहे का, हे असं काय, तुम्हाला असं वाटतं, पण मला हे नाही सर गुरुजी, हे आवडत नाही, हे चुकीचं वाटतं. तेवढा आमच्या दोघांच्यामध्ये सुसंवाद असल्यामुळे हे 10 वर्ष आमच्यात कधीही कुठलाही बाकीच्या गोष्टींचं तर त्यांचं हे होत असेल, पण आमच्यात कधी वितंडवाद झाला नाही.
साधारणपणे रिटायरमेंट म्हणजे एकदम असं आरामशीर जगणं प्रिफर करतात, पण नाना तुम्ही खूप जबाबदारी <laughs> घेताय.
नाही, उलट आहे ते.
आणि
मी म्हटलं ना आत्ता त्याला की नवी सुरुवात असेल, नाटक सिनेमात ते थांबायचं आणि हे नवीन सुरू करायचं, गाडी काढायची आणि आता काही 10 दिवसाचा दौरा, इथून निघायचं, पहिले मराठवाडा पूर्ण करायचा, मग पूर्ण कोकण करायचा, मग पूर्ण विदर्भ करायचा, मग खानदेश करायचा. तर असं करत मजा येते. तर तुम्ही त्याला सहल केली ना, अरे एवढा प्रवास आहे, प्रवास नाही, ती सहल आहे. सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये फिरून यायचं. नुसते अगदी वनश्री पाहायची नसते, ही वनश्री जास्त महत्त्वाची आहे. सगळ्यांची सुखदुःख त्याच्यात घुसायचं, त्याच्यात बसायचं, उन्ही लागेल, सावली असते, छान असतं. आणि ती माणसं फार निरागस असतात ग. हातावर घेऊन अशी खाणारी जी मंडळी असतात ना, तुम्हाला बघितलं भुकेलेलं त्यातलं अर्ध काढून तुम्हाला देतील, ते अजून गावाखेड्यामध्ये आहे. शहरामधल्या माणसांचं त्यांच्या विवंचना वेगळ्या आहेत, त्यांना मी दोष देणार नाही. कारण आपण बघतो ना शहरात इकडून तिकडे अशी सारखी माणसं जातात, मला भीती वाटते मला ते पाहून, कुठे चाललाय, काय चाललाय, काय इतका धावतोयस. ते ठीक आहे. आता आमच्या वेळची स्पर्धा वेगळी होती, यांच्या वेळची वेगळी आणि आजची वेगळी.
जसे मी आज इन्स्पायर झाले, मला असं वाटतं ही मुलाखत किंवा हे एवी बघून बरीच जणं इन्स्पायर होतील आणि ह्या कार्यामध्ये मदत करतील. Thank you so much sir, तुम्ही वेळ दिला त्याबद्दल आणि खूप शुभेच्छा या कार्यासाठी. Thank you.
Thank you thank you.